नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या हृदयाला भिडतो. एक कायदा जो कधी काळी शेतकऱ्यांचा मित्र ठरला, पण आज त्यांच्यासाठी डोकेदुखी बनलाय. हा कायदा आहे कुळकायदा. हा कायदा खरंच शेतकऱ्यांचा आधार आहे की त्यांच्या प्रगतीतला सर्वात मोठा अडथळा? आणि यात फसवणूक कशी होते? आज आपण याच्या प्रत्येक पैलूवर उघडपणे, कडकपणे आणि वास्तववादी दृष्टिकोनातून बोलणार आहोत. तयार आहात का? तर मग चला सुरू करूया. कुळकायदा म्हणजे काय? मित्रांनो, कुळकायदा समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावे लागेल. 1939 आणि 1948 मध्ये जेव्हा भारत स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर होता, तेव्हा जमीनदारी आणि सावकारीच्या जुलमाखाली शेतकरी कण्हत होता. एका बाजूला जमीनदार, सावकार यांच्याकडे हजारो एकर जमीन आणि दुसऱ्या बाजूला खऱ्या अर्थाने जमीन कसणारा शेतकरी. कुळ हा मजूर बनून राबत होता. त्याला जमिनीवर हक्क नव्हता, फक्त मेहनत होती. मग सरकारने विचार केला, हा अन्याय थांबलाच पाहिजे आणि मग जन्माला आला कुळकायदा. हा कायदा म्हणजे काय? सध्या साध्या भाषेत, ज्या शेतकऱ्याने म्हणजेच कुळाने दुसऱ्यांच्या जमिनीवर वर्षानुवर्ष कष्ट केले, त्याला त्या जमिनीवर हक्क देण्याचा कायदा. याचा आधार होता कसेल त्याची जमीन. 1948च्या मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम अंतर्गत कुळांना जमिनीवर मालकी हक्क मिळायला सुरुवात झाली. 32 म प्रमाणपत्र मिळालं की कुळाचं नाव सातबाऱ्यावर यायचं आणि तो जमिनीचा मालक बनायचा. पण मित्रांनो, हे इतकं सोपं नव्हतं. जमीनदारांनी हा कायदा मानायला नकार दिला. त्यांनी कुळांना धमक्या दिल्या, फसवणूक केली. काहींनी तर कागदपत्रांमध्ये फेरफार करून कुळांचे हक्क हिसकावले आणि इथेच या कायद्याची पहिली फसवणूक सुरू झाली. खरंच कुळकायदा शेतकऱ्यांचा आधार आहे का? चला आता कुळ कायद्याची चांगली बाजू पाहूया. मित्रांनो, हा कायदा जेव्हा आला तेव्हा लाखो शेतकऱ्यांना स्वतःच्या जमिनीचा मालक बनण्याची संधी मिळाली. ही फक्त कायदेशीर बाब नव्हती, तर हा होता सामाजिक क्रांतीचा पाया. शेतकऱ्यांना सन्मान मिळाला, कुळकायदा आला आणि शेतकऱ्यांना पहिल्यांदाच स्वतःच्या मेहनतीचा हक्क मिळाला. त्यांचं नाव सातबाऱ्यावर आलं, त्यांना जमीन मिळाली आणि त्यांचा आत्मसन्मान वाढला. जमीनदारांचा जुलूम कमी झाला. आधी जमीनदार शेतकऱ्यांचं शोषण करायचे. कुळ कायद्यामुळे जमीनदारांना कायदेशीरपणे जमीन करणाऱ्या कुळाला हक्क द्यावाच लागला. त्यानंतर आर्थिक स्थैर्य. ज्या शेतकऱ्यांना आधी मजुरीवर जगावं लागायचं, त्यांना आता स्वतःच्या जमिनीवर शेती करता. त्यांनी पिके घेतली, बाजारात विकली आणि स्वतःचा उदरनिर्वाह सुधारला. मित्रांनो, 1950-60च्या दशकात कुळ कायद्याने लाखो शेतकऱ्यांना जमिनीचे मालक बनवले. विशेषतः कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात याचा मोठा परिणाम झाला. पण प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. आता आपण पाहूया हा कायदा कुठे अडथळा ठरतोय.
मित्रांनो, कुळकायदा जेव्हा आला तेव्हा तो क्रांतिकारी होता, पण आज 2025 मध्ये हा कायदा अनेक शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी बनलाय. का? चला याची कारणं पाहूया. 1. कायदेशीर गुंतागुंत. कुळ कायद्याची प्रक्रिया इतकी अवघड आहे की सामान्य शेतकरी त्यात अडकतो. 32 ग अर्ज तसेच 32 म प्रमाणपत्र, तलाठी, तहसीलदार, कोर्ट कचेऱ्या हे सगळं सामान्य शेतकऱ्याला समजतच नाही. त्यानंतर जमीन खरेदी विक्रीत अडचण. कुळ कायद्यामुळे जमिनीचं वर्गीकरण, जसे की वर्ग 1, वर्ग 2, इतकं क्लिष्ट आहे की जमीन विकायची किंवा खरेदी करायची तर अनेक कायदेशीर अडथळे येतात. फसवणुकीची शक्यता. काही जमीनदार आणि बिल्डरांनी या कायद्याचा गैरफायदा घेतला. बनावट कागदपत्र तयार करून कुळांचे हक्क हिसकावले गेले. उदाहरणार्थ, कोकणात अनेक ठिकाणी बिल्डरांनी कुळांचे हक्क खरेदी करून जमिनी बळकावल्या. त्यानंतर 4. वारस हक्काची अडचण. कुळ कायद्यामुळे मिळालेली जमीन फक्त वारसांना हस्तांतरित करता येते, पण त्यातही अनेक कायदेशीर अडचणी येतात. काही केसेसमध्ये वारसांमधील वादामुळे जमीन अडकून पडते आणि शेतकरी काहीच करू शकत नाही. त्यानंतर आधुनिक शेतीला ब्रेक. आजच्या काळात शेतीसाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणि मशिनरी हवी, पण कुळ कायद्यामुळे जमिनीचे एकत्रीकरण म्हणजेच लँड कॉन्सॉलिडेशन होत नाही. छोट छोट्या तुकड्यांमुळे शेतकरी आधुनिक शेती करू शकत नाही. मित्रांनो, याचा अर्थ असा नाही की कुळकायदा वाईट आहे, पण ज्या उद्देशाने हा कायदा आला तो आता पूर्ण होत नाहीये. काळ बदललाय, गरजा बदलल्या आहेत, पण हा कायदा तसाच आहे. फसवणूक कशी होते? आता येतोय सगळ्यात कडक मुद्द्यावर, फसवणूक. मित्रांनो, कुळ कायद्याचा गैरवापर इतका मोठ्या प्रमाणावर झालाय की सामान्य शेतकरी आणि जमीनदार दोघेही यात अडकलेत. चला काही उदाहरणं पाहूया. बनावट कागदपत्र. अनेक ठिकाणी, विशेषतः कोकणात, बिल्डरांनी बनावट कागदपत्र तयार करून कुळांची हक्क खरेदी केले. काहींनी तर कुळांचे नाव सातबाऱ्यावर नसतानाही जमीन विकली. त्यानंतर 2. कायदेशीर प्रक्रियेचा गैरफायदा. कुळ कायद्याची प्रक्रिया इतकी गुंतागुंतीची आहे की सामान्य शेतकरी त्यात फसतो. तलाठी आणि वकिलांच्या संगमताने अनेकदा चुकीच्या व्यक्तीच्या नावावर जमीन जाते. त्यानंतर तिसरे, जमीन अतिक्रमण. काही ठिकाणी लोकांनी कुळ कायद्याचा आधार घेऊन दुसऱ्याच्या जमिनीवर अतिक्रमण केले. उदाहरणार्थ, एका व्यक्तीने 72 वर्ष वापरलेल्या जाग्यात दुसऱ्याने कुळ म्हणून नाव घुसवलं. त्यानंतर सावकारांचा नवा अवतार. आधी सावकार कर्ज देऊन जमीन बळकवायचे, आता काही बिल्डर आणि मध्यस्थ कुळ कायद्याचा वापर करून जमीन हडपतात. मित्रांनो, ही फसवणूक फक्त शेतकऱ्यांनाच नव्हे तर जमीन मालकांनाही भोगावी लागते आणि यात सगळ्यात जास्त नुकसान होतं ते सामान्य माणसाचं. तर आता यावर उपाय काय?
मित्रांनो, कुळ कायदा पूर्णपणे रद्द करणे हा उपाय नाही, पण त्यात सुधारणा नक्कीच व्हायला हव्यात. काय करता येईल? प्रक्रिया सुलभ करा. 32G आणि 32M यासारख्या प्रक्रिया इतक्या गुंतागुंतीच्या नसाव्यात. तलाठ्यापासून तहसीलदारापर्यंत सगळं डिजिटल आणि पारदर्शक व्हायला हवं. त्यानंतर कायदेशीर साक्षरता. शेतकऱ्यांना कुळ कायद्याची माहिती देण्यासाठी मोफत कायदेशीर सल्ला केंद्र सुरू करायला हवीत. त्यानंतर फसवणुकीवर कठोर कारवाई. बनावट कागदपत्र बनवणाऱ्या आणि अतिक्रमण करणाऱ्यांवर कडक कारवाई व्हायला हवी. त्यानंतर जमीन एकत्रीकरणाला प्रोत्साहन. छोट्या छोट्या तुकड्यांमुळे शेती अडचणीत आहे. सरकारने जमीन एकत्रीकरणासाठी प्रोत्साहन द्यायला हवं. त्यानंतर आधुनिक शेतीला चालना. कुळ कायद्यामुळे अडकलेल्या जमिनींना आधुनिक शेतीसाठी मोकळं करायला हवं, जेणेकरून शेतकरी स्वतःचा आणि देशाचा विकास करू शकेल. सावित्रीबाई फुले आणि सामाजिक न्याय. मित्रांनो, कुळ कायदा हा फक्त कायदेशीर मुद्दा नाही, तर सामाजिक न्यायाचा मुद्दा आहे आणि यात आपण सावित्रीबाई फुले यांचा उल्लेख करायलाच हवा. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी शेतकरी आणि दलित समाजाला सन्मान मिळवून देण्यासाठी आयुष्य वेचलं. कुळ कायद्याचा आत्मा हा त्यांच्या सामाजिक क्रांतीतूनच आलेला आहे. पण आज जर आपण खरोखरच त्यांचा आदर्श जपायचा असेल, तर कुळ कायद्याला आजच्या काळानुसार बदलायला हवं. मित्रांनो, कुळ कायदा हा शेतकऱ्यांचा आधार होता, आहे आणि राहील. पण आज तो अनेकदा अडथळा ठरतोय. फसवणुकीच्या जाळ्यात अडकलेला हा कायदा शेतकऱ्यांना मुक्त करणार की त्यांना आणखीन बांधून ठेवणार, हा प्रश्न आपण सरकारला विचारायला हवा. आणि शेतकऱ्यांनो, तुम्ही सुद्धा जागरूक व्हा. तुमच्या हक्कांची माहिती घ्या, कायदेशीर सल्ला घ्या आणि फसवणुकीला बळी पडू नका. हा कायदा बदलायला हवा, सुधारायला हवा आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने सशक्त करायला हवा. चला, एकत्र येऊन आवाज उठूया. कसेल त्याची जमीन आणि प्रगतीही त्याचीच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.